भगवान विष्णु ने यहाँ पहाड़ी पे अनुष्ठान किया।
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तर माझ्याही दिवसाला सुरुवात झालेली आहे. आता 4:30 वाजलेले आहेत. मी आवरून घेतलं आहे, हे आवरत आहेत आणि तुम्हाला रूम टूर देते पटकन. तर इकडनं अशी एंट्री आहे याची आणि लगेच हा इथे असा बेड आहे, TV दिलेला आहे, इथे AC आहे, इथे सामान ठेवायला कपाट दिलेलं आहे ज्याच्यामध्ये मी बॅग वगैरे ठेवली आहे. या साईडला पण खाली पण ड्रॉवर वगैरे दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मिरर आहे आणि मस्त रेड कलरची साडी घातली आहे. त्याच्यानंतर इथे वॉशरूम आहे, छान आहे वॉशरूम पण स्वच्छ आहे. आणि इथे बेसिन आहे, हा हे आहे. त्याच्यानंतर इथे बाल्कनी आहे छोटीशी, ही अशी लाईट नाही आहे इथे, त्यामुळे तसं काही अंधार असल्यामुळे दिसणार नाही. आणि समोर असा इथे हायवे दिसतो, रोड. तर एकंदरीत छान असा रूम आहे, मस्त रूम आहे. हे बघा. चला, आवरून झालेलं आहे, आता निघूयात पटकन. स्वेटर घेतले मला घालायला, थंडी तर काही इतकी नाही आहे. आता 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत थेऊरच्या गणपतीला, थेऊरचा चिंतामणी. आता सगळ्यात प्रथम तिथलं दर्शन होईल आमचं. किती रनिंग आहे आता मला नाही सांगता येणार. गेल्यानंतर आता डायरेक्ट तिथेच भेटते तुम्हाला. चला,
बारीक बारीक आहे.
यांच्याकडे फोटो काढूया शैक्षणिक सहलचा. आम्ही आत्ता आलेलो आहोत थेऊरच्या चिंतामणी गणपतीला. तिथलं मंदिर आहे हे.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे. छान असं दर्शन झालेलं आहे. सकाळचं परिसर पूर्ण मोकळा आहे. लवकर दर्शन घेतलं आम्ही. आत्ता 6, 6:15 वाजलेले आहेत आणि खूप छान दर्शन झालं आहे, कारण की सकाळी एवढं कोणी नाही आहे आता, म्हणून खूप मस्त दर्शन झालं आहे. एकदम छान आणि प्रसन्न वाटलं सकाळी सकाळी दर्शन घेऊन गणपती बाप्पांचं. इथे आता ब्रेकफास्टसाठी आम्ही आलेलो आहोत आणि इथे आता 8 वाजलेत ना, 8 वाजलेत आता. हां, आणि इकडे अजून एक सेम यांचीच गाडी आलेली आहे विघ्नेश्वरवाल्यांची. आणि आता इकडे ब्रेकफास्ट होणार आहे. ब्रेकफास्टमध्ये आहे मेंदूवडा, इडली, चटणी आणि सांबार आणि चहा आणि कॉफी. चला ब्रेकफास्ट करते आणि मग पुढच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आपण भेटूयात.
Baroda. I am retired from IOCL and happy to have a chance with you.
Thank you.
I am Hina Mehta. मैं रिटायर्ड फ्रॉम रिलायंस एंड मैं सबके साथ आई हूँ और अष्टविनायक के दर्शन करके आनंद हो रहा है। आप सबके साथ ही आए।
Thank you.
Thank you.
मधुकर मालगुंडकर, रिटायर्ड नायब तहसीलदार, नेरूळवरून आलो आहे. आणि भाऊ सुरेश मालगुंडकर, यांची मुलगी अक्षया मालगुंडकर, त्यांची मिसेस सुप्रिया मालगुंडकर, मामा भाऊ गणेश विंडेरकर, हे माझ्या मिसेसची छोटी बहीण सावर्डेकर, सविता सावर्डेकर, माझी पत्नी माधुरी मालगुंडकर आणि माझ्या भावाची पत्नी प्रियंका विनेरकर, माझा नातू मल्हार शेठ, माझी सोनबाई दीपाली मालगुंडकर आणि माझा मुलगा
या व्हिडिओ. हाँ, चालू है.
या व्हिडिओ.
नहीं, वीडियो चालू है.
ओके.
चलो या. अनायासे काल आमच्या नातवाचा वाढदिवस होता आणि त्याच्यासाठी ते प्लॅनिंग होतं ॲक्च्युली इथे अष्टविनायकला येण्याचं.
पुढे पुढे उभे राहा.
मी बँकेत आहे, RBIमध्ये आणि एक्स सर्व्हिसमॅन आहे. मला सध्या बँकेत आहे. Thank you.
Deputy manager new सर्व्हिसला आहे त्यांच्यावर जे मला ते पाचवी ट्रिप आहे.
नमस्कार, मी पुष्पा सरवणकर. मी HDFC बँकेत आहे, शामराव विठ्ठल जेजुरीला. मी बोरिवलीला राहते आणि अष्टविनायकसाठी पहिल्यांदाच आलो, पण विघ्नेश्वर बरोबर खूप छान ट्रिप्स केल्या, छान आनंद.
रिटायर्ड बँकेमध्ये रिटायर झालो आणि माझे फर्स्ट मला आनंद आहे. मला
माझं नाव करुणाकर शेट्टी आहे. मी तारगाव ऑपोजवळ राहतो तुझ्या गावामध्ये. हा माझा 29th year Ashtavinayak.
अरे वा.
दुसरा ट्रॅव्हल, सगळा ट्रॅव्हल झाला आणि हा ट्रॅव्हल फिक्स केला.
मला ट्रॅव्हलमधून स्टार्टिंग केली.
हा ट्रॅव्हल फिक्स केला आहे. हा माझा मित्र गणेश होता, फ्रेंड आहे. हे आता फर्स्ट टाइम.
माझं सातवं वर्ष आहे. आम्ही पण विघ्नेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स आणि आम्ही कोणाला पण रिकमेंड करतो तर विघ्नेश्वरच करतो. तर कारण काय, बाकी ट्रॅव्हल्स पण जमत नाही, कस्टमरसाठी कंप्लेंट असतात, तरी पण विघ्नेश्वर ट्रॅव्हल्सचं एकही कंप्लेंट आम्हाला येत नाही कधी. आणि आम्ही 1st of January first week.
First week.
In Oman for past 20 years. So now I have just come back and she's Dr. Simi, my wife.
मैं डॉक्टर सिमी, JJ hospital की स्टूडेंट हूँ, now working in Oman, Muscat, anesthetist, still working there.
And first time in
My second trip, his first trip.
चला, कोण बाकी आहे?
शैलेश चाळके. मी ग्राफिक डिझायनर म्हणून काम करतो. मी ठाण्यात राहतो आणि माझी बायको निलांगी चाळके.
नमस्कार, नीलांगी गायकवाड. मी अष्टविनायक ट्रिपला फक्त एक वेळा होते. हा माझा नवस पूर्ण करायला मी आलेले आहे आणि यांच्या ट्रिपमध्ये मला खूप छान वाटलं, कारण की त्यांची जी अरेंजमेंट आहे, कोऑर्डिनेशन आहे, खूप छान आहे. आणि विशू गुड लक.
या.
I am also
झाले ना सगळे? स्पेशल ट्रॅव्हलमध्ये होते शेट्टी साहेब त्यावेळेला माझ्याबरोबर स्टार्टिंगला स्पेशल ट्रॅव्हलमध्ये होते. तिथे मी 12 वर्ष जॉब केला. आता इथे पण मला 12 वर्ष झाले. 25 वर्ष मी अष्टविनायकमध्ये आहे. आणि हा आता नवीन फर्स्ट ट्रिप आहे सूरज कॉलेज टू त्यांचा 6 महिन्याचा कोर्स आहे. ते 6 महिन्याच्या हिशोबाने आमच्या पिकनिकला आले.
काढलं.
चिंचवड देवस्थान,
सिद्धटेक सिद्धिविनायक मंदिर.
सिद्धिविनायक मंदिर, सिद्धटेक.
इथे मंदिरात शूटिंग अलाउड नाही आहे. आता बंद करेन मी कॅमेरा, कारण की शूटिंग अलाउड नाही आहे. शिट्टी वाजली, शिट्टी.
मराठी समजेल सगळ्यांना? गणपति बाप्पा हिंदी बोलना पड़ेगा, ठीक है, कोई वांदा नहीं। आप लोग कल से अष्टविनायक यात्रा के लिए निकले। मेरे ख्याल से ये पांचवा गणपति का आप दर्शन कर रहे हैं। ये जो पांचवा गणपति का आपने दर्शन लिया, ये पूरे अष्टविनायक में सबसे महत्वपूर्ण राइट यानी उजवे सोन का सिद्धटेक का सिद्धिविनायक मंदिर। और मेरा बड़ा भाग्य है कि ये मंदिर में पुजारी गुरुजी इस नाते से ये मेरी 8वीं पीढ़ी कार्यरत है। और जब पूरे पृथ्वी पे मधु और कैटभ ये दो दैत्य का प्राबल्य यानी युद्ध मच गया था, तब भगवान विष्णु ने यहाँ पहाड़ी पे अनुष्ठान किया, इसीलिए ये गांव का नाम सिद्धटेक हो गया। भगवान विष्णु को सिद्धि प्राप्त होके गणेश जी प्रकट हो गए, इसीलिए ये गणेश जी का नाम सिद्धि विनायक है। अष्टविनायक में एक ही गणेश जी ऐसे हैं जिनकी सोंड राइट यानी उजवे साइड में है। इनके आंख में मानिक और नाभि जिसको बेमी बोलते हैं, इसमें हीरा यानी डायमंड है, लेकिन सिंदूर लगाने से वजह से वो आपको दिखाई नहीं देते। मूर्ति जहाँ पे ये मंदिर किसने बनवाया मालूम नहीं। हम लोग जहाँ अभी दर्शन करके आए वो मंदिर अहिल्याबाई होलकर ने बनाया। यहाँ सुबह 6 बजे पहली पूजा होती है, दोपहर 12 बजे महापूजा होती है, शाम को 8 बजे तीसरी पूजा होती है, रात 9 बजे मंदिर का आखिरी आरती होके पूरा मंदिर बंद हो जाता है। फिर किसी हालत में सुबह 6 बजे तक मंदिर खुलता नहीं। जितना जानकारी था आपको दे दिया है। अभी सामुदायिक आरती करेंगे। वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा. गागरिया जय देव जय देव.
सर्व गणपतीची क्षेत्र आहेत. या सर्व गणपतीच्या क्षेत्रातलं मुख्य आद्य आणि अनादिसिद्ध असं क्षेत्र आहे. या जात ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि शक्ती या पंचपरमेश्वरांनी त्रेतायुगामध्ये या गणेशाची स्थापना केलेली आहे. सिंधू दैत्याचा वध करण्यासाठी पार्वतीनं गणेशाची तपश्चर्या केली आणि मयुराच्या मायेवर बसून सिंधू दैत्य आणि कमलासुराचा वध केल्यानंतर त्रेतायांतु मयुरेशे जी मूर्तीची स्थापना झाली ती मूर्त या ठिकाणी आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि शक्ती या पंचपरमेश्वरांनी या गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. मोरावर बसून सिंधू दैत्याचा वध केला म्हणून या गणेशाला मयुरेश्वर किंवा मोरेश्वर असं म्हणतात. आपण पाहिलं मयुरेश्वराचं मंदिर. हे मंदिर अष्टविनायकातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. की ज्या मंदिराचा जीर्णोद्धार 16व्या शतकामध्ये झाला. 16व्या शतकामध्ये पूर्ण आदिलशहाची राजवट होती, निजामशाहीची राजवट होती, की त्यावेळेला मंदिराचं काम करणं तितकंसं सोपं नव्हतं. म्हणून गणेशाची मूर्ती सुरक्षित राहण्यासाठी त्यावेळेला मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे मशिदीसारखं केलेलं होतं. गेल्या 25 वर्षापूर्वाशी जर कोणी मंदिर पाहिलं असेल ते मंदिर संपूर्ण मशिदीसारखं दिसत होतं. आणि त्या काळामध्ये मंदिर तोडणं, मूर्तीची भ्रष्ट करणं, पावित्र्य नष्ट करणं असे अनेक प्रकार चालू असताना गणपती पुढे एका ताटामध्ये गाईचं मांस आणि मद्य आणून ठेवण्यात आलं आणि विचारलं याच्यामध्ये काय आहे. त्यावेळेला सांगण्यात आलं गणपतीच्या पूजेमध्ये लाल फुलं पाहिजेत आणि नैवेद्याला दूध पाहिजे. की त्याच्यावर गणेशाचं तीर्थ शिंपडल्यानंतर गुलाबाची फुलं आणि दूध पाहायला मिळालं. आदिलशाला गणेशाचं दर्शन झालं आणि सगळा परगणा या देवस्थानाला बक्षीस मिळालेलं आहे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी, माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या उत्सवाच्या पर्वकाळामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना सकाळी 6 ते दुपारी 12 पर्यंत मयुरेश्वराच्या मूर्तीपर्यंत दर्शन घेता येतं. आपण जी सुखकर्ता दुःखहर्ता आरती म्हणतो ती रामदास स्वामींनी या मयुरेश्वरापुढं केलेली आहे. आणि दास रामाचा वाटपा आहे सदना असं म्हणल्यावर रामदास स्वामींना मयुरेश्वरानं दर्शन दिलेलं आहे आणि त्यांनी स्थापन केली हनुमान मूर्ती मंदिरात मागच्या बाजूला पाहायला मिळते. पुण्याजवळ जे चिंचवड आहे की ज्या ठिकाणी महान साधू गणपत्य मोरया गोसावी यांची 450 वर्षापूर्वीची संजीवन समाधी आहे. मोरया गोसावी दर विनायकी चतुर्थीला गणेशाच्या दर्शनाला यायचे. एका चतुर्थीला उशीर झाला असताना मंदिर बंद झालेलं होतं, म्हणून मंदिरामध्ये एका वृक्षाखाली, एका झाडाच्या खाली एका दगडावरती ध्यान लावून बसले असताना प्रत्यक्ष मयुरेश्वरानं बाहेर येऊन दर्शन दिलं आणि सांगितलं, तू माझ्या दर्शनाला येऊ नको, मी तुझ्या घरी येतो. आणि त्यांना दुसऱ्या दिवशी गणेशाची मूर्त मिळाली. ज्या झाडाखाली त्यांची मनोकामना पूर्ण झाली त्या वृक्षाला या ठिकाणी कल्पवृक्ष असं म्हटलेलं आहे. महाद्वाराबाहेर आपल्याला नंदी पाहायला मिळाला. शिवमंदिरामध्ये नंदी असतो, इथं गणपती पुढं नंदी आहे. हा नंदी काही कालापूर्वी एका शिवमंदिरात घेऊन चालले असताना या ठिकाणी नंदी थांबला. पुष्कळविध प्रयत्न झाले, नंदीनं जागा सोडली नाही. महान गणेश योगींद्राचार्य या ठिकाणी तपश्चर्याला बसले होते. त्यांच्या तपश्चर्यामध्ये गणेशाच्या आज्ञेनुसार या ठिकाणी नंदीला ठेवण्यात आलं आणि नंदीच्या खालच्या बाजूला एवढा मोठा उंदीर आपल्याला पाहायला मिळतो की ज्याच्या चंडामध्ये खूप मोठा मोदक आहे. असा एक संद दगडामध्ये पाषाणात बनवलेला नंदी आपल्याला मूषक यायला पाहायला मिळतो. म्हणून मोरगावचं वैशिष्ट्य आधी नंदी आणि मग मूषक. मंदिर पहाटे 5 वाजता उघडतं, रात्री 10ला बंद होतं. मंदिरामध्ये 4 वेळेला पूजा असतात, 3 वेळेला नैवेद्य असतो, 2 वेळेला आरती असते. धार्मिक.
तो
आम्ही आलेलो आहोत आता जेजुरीला. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही जेजुरीलाच आलोय आणि आता गड चढायचा आहे, जेजुरीचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला सुरुवात करतो आता आणि तुम्हाला पण दाखवते माझ्यासोबत.
खोबरं इथे काय तळी तळी भांडार.
काढला हा बघा, स्पष्ट दिसला देव.
हा हा ते फोटो
काढला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. काका येळकोट येळकोट.
जय मल्हार.
म्हणा हर हर महादेव, म्हणा हर हर महादेव.
हर हर महादेव.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, वैरीनाथाची चांग भले, आगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, कमरती शाल, सदादेव लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खंडेरायाचं जागरण, आई तुळजा भवानीचा गोंधळ, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
चिंतामणी मोरया. आनंदाचा उदय उदय. वैद्यनाथ चांग भले. अगरगुण नगारा. सोन्याची जेजुरी. देवाले जेजुरा. निळा घोडा. पावणे तोडा. कमरी करगोटा. कमरती शाल. सदादेव लाल. आरती करी. म्हाळसा सुंदरी. देव ओवाळी. नाना परी. खंडेरायाचं जागरण. आई तुळजा भवानीचा गोंधळ. जय मल्हार. जय मल्हार.
चला पुढं म्हणा खंडेराया, आमच्या मागची इडापिडा, साडेसाती, संकट, सगळी विघ्न, मागच्या मागे जाऊ दे.
खंडेराया. आमच्या मागची इडापिडा, साडेसाती, संकट, सगळे विघ्न मागच्या मागे जाऊ दे.
मागं मागं.
सदानंदाचा.
म्हणा मल्हारीची वारी, चला आमच्या घरी, आमच्या घरात या, वास्तव्य करा, भरभराटी येऊ द्या, लक्ष्मी नांदू द्या, माझी भेटलेली कामं पूर्ण करा, संकटकाळी हाकेला धावा, सदैव आमच्या पाठीशी राहावा, आमच्या कुटुंबाचं रक्षण करा, आमच्या मनाचं काम होऊ द्या, अखंड कृपा दृष्टी केलेली आरती, जेजुरी दर्शन.
मल्हारीची वारी. चला आमच्या घरी. आमच्या घरात या. वास्तव्य करा. भरभराट येऊ द्या. लक्ष्मी नांदू द्या. काम पूर्ण संकटकाळी हाकेला धावा. सदैव आमच्या पाठीशी राहावा. आमच्या कुटुंबाचं रक्षण करा. आमच्या मनाचं काम होऊ द्या. अखंड कृपा केलेली आरती. जेजुरी.
आता 7:30 वाजलेले आहेत. आज लवकर आलो हॉटेलला. तर आज सगळ्या देवांचं दर्शन लवकर लवकर झालं, त्यामुळे 7:30ला आम्ही हॉटेलवर आलो. फ्रेश झालो आता मस्त आणि कॉफी मागवली आहे इथे प्यायला. आत म्हणजे रूमवरच मागवलेली आहे. तुम्हाला दाखवते कारण खूप थकायला झालं आहे. चेहरा बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप थकायला झालेला आहे. आता कॉफी पितो कारण की जेवणासाठी टाईम आहे. 9-9:30 वाजता जेवायला बोलवले. तर पहिल्यांदा कॉफी पितो आता. दोघांसाठी कॉफी मागवली आहे.
मला वाटतं कॉफी असेल रश्मी, चहा पाहिजे, साखर एक्स्ट्रा लागली तर आपण टाकू शकतो.
मला हवी आहे साखर, मी एक्स्ट्रा सांगितली होती त्याला. तर चला आता खाली चाललेलो आहोत जेवणासाठी. मला तर काही जास्त भूक नाही आहे, डाळ भात खाल्ला तर खाईन, कारण की ना डोळ्यावर झोप खूप आहे, झोप होत नाही आहे 2 दिवस झाले ना, त्यामुळे ती झोपच खूप आहे डोळ्यावर. त्यामुळे माझी आज आहे ना खाली मोबाईल नेण्याची पण इच्छा नाही आहे. तर आजचा vlog आणि झालेला पण आहे vlog थोडासा मोठा, तर आजचा vlog मी हा इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच एंड होतो. चला, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय आणि शुभरात्री.